हाय, नमस्कार सर्वांना. मी सुनीता, तुमचं सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर इथे मला बनवायचा होता कैरीचा मुरंबा. आता आंब्याचं सीझन भरपूर आहे आणि कैऱ्या पण खूप छान आहेत. तर कैऱ्या त्याच्यासाठी राजापुरी कैरी घेतलेली आहे. सर्वात प्रथम तर कैरीवर छान डिपेंड असतं ते की आपल्याला मुरब्बा जर बनवायचा असला तर कैऱ्या अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या मस्त आणि सुक्या कापडाने चांगल्या अशा कोरड्या आपल्याला कैऱ्या पुसून घ्यायच्या आहेत. कारण कैऱ्या जर कोरड्या पुसल्या गेल्या छान तरच मुरंबा छान होतो. पाण्याचा अजिबात हात त्याला लागू द्यायचा नाही. तर अगोदर मग कैऱ्या इथं धुवून घेतलेल्या होत्या आणि चांगल्या पुसून घेतलेल्या होत्या कोरड्या. त्यानंतर मग आता याची साल काढून घेते. अगोदर म्हटलं ते याच्याने काढते, पण याची साल ना खूप कडक होती. राजापुरी जर कैरी घेतली ना तर खूप कडक येते आणि 1 किलोमध्ये माझी एकच कैरी बसलेली होती. अशा मोठ्या मोठ्या कैऱ्या होत्या खूप. तर 2 किलोमध्ये 2च कैऱ्या बसलेल्या होत्या. तर मग आता कैऱ्यांची छान साल वगैरे काढून झाली आणि त्यानंतर मग त्यांना अजिबात धुवायचं नाही, आंबट असली तरी पण चालेल. राजापुरी कैरी जी आंबटच असते आणि मुरंबा जर बनवायचा म्हटला तर मग त्यासाठी आंबटच कैरी चांगली, कारण आंबट गोड मुरवडा छान लागतो म्हणून. तर आता ह्या कैऱ्या ज्या आहेत त्यांची अगोदर छान साल वगैरे काढून घेतली आणि आता त्यांना किसणीने किसून घेते. खूप कडक होत्या कैऱ्या, तर निघतच नव्हती त्यांची अजिबात साल, म्हणून ते बटाटे छिलायचे याच्याने काही होत नव्हतं. तर मग शेवटी चाकूनेच त्यांची साल काढावी लागली. आणि जी राजापुरी कैरी असते ना, तिची जी आतली जी बी असते, आठवी म्हणतो त्याला, ती एकदम छोटी येते आणि बाहेरचा गर आहे ना भरपूर सारा निघतो. खूप सारा हे पडलेला होता, कैरीचं कीच जे होतं ना ते भरपूर झालेलं होतं. आता 2 किलो जर कैरी होती तर त्याच्यामध्ये मी आता 1.5 किलोपेक्षा पण जास्त त्याच्यामध्ये मी साखर घातलेली होती, कारण मुरब्बा छान व्हायला पाहिजे आणि गोड पण व्हायला पाहिजे म्हणून. कारण कैरी जरा जास्त मला आंबट लागत होती, त्याच्यासाठी मग मी साखर जरा जास्त घातलेली आहे थोडी याच्यामध्ये. आणि आता हे व्यवस्थित असं छान मिक्स करून घेणार आहे. हे मी दुपारच्या वेळेला सगळं करून घेतलं होतं, पण मुरब्बा जो आहे तो मी संध्याकाळी म्हणजे रात्रीच करणार होती. पण अगोदरच मी हे सगळं दुपारच्या टायमिंगला कैऱ्यांची साल काढून किस वगैरे तयार करून त्याच्यामध्ये साखर घालून हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून ठेवलेलं होतं. कारण आधी जेव्हा मी मुरब्बा बनवायची ना तर त्याला काही दिवसांनी म्हणजे 8 एकच दिवसांनी त्याला ना बुरशी लागून जाते. तर मग इथं ज्या माझ्या कल्याणला सासूबाई राहतात ना, त्यांचा मुरब्बा ना खूप छान होतो आणि वर्षभर तसाच्या तसा राहतो, म्हणजे छान टिकतो. तर त्यांनी मला सांगितलं की अगं कैरी जेव्हा आपण धुतो ना तर त्याची छान व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आणि पाण्याचा अजिबात त्याला हात लागू द्यायचा नाही म्हणून. तर मग संध्याकाळी त्या येणार होत्या, तू दिवसा सगळी तयारी करून ठेव बोलले, मी संध्याकाळी येईल तेव्हा तुला फक्त दाखवून देईल की कसं करायचं असं करून. तर मग त्या संध्याकाळी आल्या आणि मग त्यांनी गॅसवर ठेवलेली होती कढई, कमी गॅस केलेला होता बिलकुल आणि चवीनुसार त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतं. तर दुसरीकडे मला ना शेंगदाण्याची चटणी पण बनवायची होती त्यांच्याकडून, सिद्धीला ना खूप आवडते त्यांच्या हाताची चटणी. तर मग म्हणून इथे कच्चेच शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतली आहे आणि खूप सारा लसूण घ्यायचा आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर हे मी बारीक वाटून घेणार आहे. थोडंसं याच्यात पाणी पण घातलं तरी चालतं आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे याच्यात. थोडं पाणी घालून हे मिक्सरमध्ये बारीक असं मी आता वाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात असं बारीक मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं होतं. आता याच्यामध्ये जे शेंगदाणे होते ते घालते. कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत, भाजायची गरज नाही, कारण पुढची प्रोसिजर खूप सारी भाजायचीच असते म्हणून. अशा पद्धतीने ते मिक्सरमध्ये मी बारीक तयार करून घेतलं वाटण त्याचं. तर आता थोडं जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला, जास्त असं बारीक नाही करायचं आहे. आणि लागलंच तर मग होत नसेल मिक्सरमध्ये थोडंफार पाणी घालायचं, पण जास्त बारीक नाही होऊ द्यायचं. जाडसर राहिलं ना तर चटणीची टेस्टही खूप छान होते. तर आता इथे हे झालेलं होतं आणि इथं मुरंब्याची प्रोसिजर पण एका साईडला चालूच होती, कमी गॅसवर बिलकुल. सतत त्याला असं मिक्स करत राहावं लागतं, एकसारखं तिथे उभंच राहावं लागतं जोपर्यंत आपला मुरंबा अशा पद्धतीने तो तयार होत नाही तोपर्यंत त्याच्याकडे लक्षच ठेवावं लागतं, कारण कढाई स्टीलची आहे तर खाली लागू शकतो. जास्त करून स्टीलच्या भांड्यातच करायचा मुरंबा जर करायचा असेल तर. आता दुसरीकडे इथे चटणीसाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आता तेल घालते. 3 पळी तेल घातलेलं आहे इथे. आणि आता तेल तापलं की त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरीची छान अशी मस्त खमंग अशी फोडणी देऊन घ्यायची. जिरं मोहरी घातली गेली, थोडीशी हळद घातलेली आहे. आणि आता जी चटणी आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेली होती ती याच्यात घातलेली आहे. आता वरून याच्यात काहीच घालायची गरज नाही आहे, कारण सगळं काही घातलं गेलेलं आहे मिक्सरमध्ये वाटताना. मीठ वगैरे पण आधीच घालून घेतलेलं होतं. कोथिंबीर जर जास्त प्रमाणात घातली तरी पण चालते, माझ्याकडे जेवढी होती तेवढी मी घातलेली आहे याच्यामध्ये. तर आता हे पण आपल्याला अशाच पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे. जे भांड्यामध्ये लागलेलं होतं थोडंफार, तर मग त्याच्यात थोडं पाणी घातलं आणि ते याच्यात घातलेलं आहे. आता चांगली चटणी आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. याला पण सतत मिक्सच करत राहायचं आहे.
जर करायची म्हटली तर मग कंटिन्यू याच्याकडे आपल्याला लक्षच देत राहावं लागतं. आणि ही चटणी ना खूप छान होते जेवणासोबत म्हणा किंवा किंवा नुसती खायला पण ती चटणी खूप भारी लागते टेस्टला. तर इथे मुरंब्याची प्रोसिजर पण चालू होती. अशा पद्धतीने जर आपण बघितलं ना तर जे मुरंब्याचे थेंब थेंब पडतात ना चमच्यामधून खाली, तर ते जर असं वरच्या बाजूने थोडं आवरत आलं ना त्यावेळेला समजायचं बोलले की मुरंबा आपला परफेक्ट असा तयार झालेला आहे. असं काकू मला सांगत होत्या की अशा पद्धतीने चेक करायचं की मुरंबा कसा तयार झालेला आहे. पटकन असं जे मुरंब्याचे थेंब आहेत ते पटापट जे पडतायत ना ते असं खाली पडताना वरच्या बाजूने थोडंसं खेचलं गेलं पाहिजे, त्यावेळेला समजायचं की मुरंबा तयार झालेला आहे आपला असं. तर असंच त्याला पण सतत मिक्स करायचं आणि ही चटणी पण आपल्याला अशाच पद्धतीने सेम मिक्स करत राहायची आहे. आणि थोडीशी कोरडी झाली तर त्यानंतर जर आपल्याला दुसरी कामं वगैरे असली तर मग त्यावेळेला थोडासा गॅस कमी करून आपण बाकीची कामं करू शकतो, पण गॅस कमी करून द्यायचा. आणि खूप गरम होत होतं त्याच्यामुळे मग मी तसंच केलं, थोडा गॅस कमी केला. मुरंबा आता तयार होण्यातच आहे, वाटतोय की रेडी झालेला आहे असं. तर मग बघा, तर आता मुरंब्याचा गॅस मी बंद करून देते कारण तो परफेक्ट असा तयार झालेला आहे. आता चटणी राहिलेली आहे. गरमी खूप होत होती त्याच्यामुळे मग मी कमी गॅस करून दिला आणि थोडीशी पुढे गेलेली होती. तर आता अधूनमधून त्याला बघावंच लागत होतं. तयार झाल्यानंतर चटणीचा पण गॅस बंद करून दिला. अशी काही आपली चटणी इथे अशी तयार झाली आहे. ही चटणी ना खूप छान लागते आणि चवीला तर इतकी अप्रतिम लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. माझ्या सिद्धीला तर खूप आवडते ही चटणी. बाकी दुसऱ्या चटण्या ती अजिबात खात नाही, पण ही शेंगदाण्याची चटणी मात्र तिला खूप आवडली, म्हणून मी खास करून काकू तिला देत होत्या तर म्हटलं सिद्धीला आवडते तर मला द्या म्हटलं शिकून, एखाद्या वेळेस मी तिला बनवून देत जाईल आणि ती खाईल तेवढं तरी म्हणून. तर आज माझी ती चटणी परफेक्ट अशी इथं झालेली होती. बघा किती दिवसांनी तुम्ही बघतच होते आपल्या या झाडाला अजिबात फुल येत नव्हतं. झाडांना पाणी घालताना तुम्ही बघतच होते, 2 वर्ष झाले या झाडाला फुलंच नव्हती. तर आज संकष्टीच्या निमित्ताने इथं झाडाला मस्त छान असं फूल इथं जास्वंदीचं आलेलं होतं, ते पण गणपती बाप्पाच्या आवडीचं. तर बऱ्याच वेळेला मी म्हणत होती हे झाड नुसतंच असंच पडलेलं आहे, पण आज शेवटी त्याला फूल आलं आणि ते पण बाप्पाच्या संकष्टीच्या दिवशी. तर मस्त छान असं फूल वाहून दिलं बाप्पाला. आणि जो काल मुरंबा जो बनवलेला होता तो रात्रभर मग मी तसाच मुरण्यासाठी ठेवलेला होता कढईमध्येच. रात्रभरात छान मुरेल म्हटलं आणि थंड पण होऊन जाईल. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मस्त याला असं काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू.
तर मुरंबा जो आहे तो जसं जसं मुरत जातो तसं तसं त्याची टेस्ट जी आहे ती अजूनच छान अशी होत जाते. तर सगळ्यांना खूप आवडला टेस्ट करून बघितला तर, आणि सिद्धी आणि वेदूला तर भरपूर आवडला. त्याच्यामुळे म्हटलं चला जर संपलाच तर मग परत बनवेल. आणि मुरंबासाठी बरणी जरा मोठीच झालेली होती, पण माझ्याकडे छोटी बरणी नव्हती, म्हणजे आहेत बरण्या पण भरलेल्या होत्या त्या काही ना काही त्याच्यामध्ये. तर म्हटलं चला आता मोठ्या बरणीमध्येच मस्त मोकळा चोकळा भरला जाईल. तर अशा पद्धतीने आज माझा मुरंबा तयार झालेला होता, खूप छान झाला होता आणि चटणी तर अप्रतिम झालेली होती. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ती चटणी एकदा करून बघा तुम्ही, नुसतीसुद्धा खूप आवडीने खातात मुलं. तर असो ताईंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच तुम्ही जर व्हिडिओ खरंच पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा, कारण व्हिडिओला व्ह्यूज भरपूर येतात पण सबस्क्राईब मात्र तुम्ही करत नाही. तर प्लीज खरंच आपलं हे मराठी चॅनल पुढे नेण्यासाठी मला मदत करा आणि जास्तीत जास्त माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि शेअर पण करा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथं छान अशा आपल्या मस्त आंबट गोड अशा मुरंब्यासोबत संपवते. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.